नमस्कार मित्रांनो, पुन्हा भेटत आहोत आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण व्याकरण पाहणार आहोत इयत्ता दहावी विषय मराठी समास आणि समासाचे तीन महत्त्वाचे प्रकार. तर अगोदर आपण समास ह्याची व्याख्या पाहून घेऊया. जेव्हा दोन किंवा अधिक शब्दामधील परस्पर संबंध दाखवणारे शब्द यांचा लोप होऊन त्यांचा जोड शब्द तयार होतो तेव्हा शब्दाच्या या एकीकरणाला समास असे म्हणतात. आपल्याला परीक्षेमध्ये व्याख्या लिहा असं सुद्धा येऊ शकते. तर आपण त्याचे प्रकार आपण व्याख्या पाहून घेतलेला आहे. आता समासाचे महत्त्वाचे प्रकार कोणते आहे? पहिला प्रकार कर्मधारय समास. त्याची व्याख्या, या समासामध्ये पहिले पद पहिले जे पद आहे ते विशेषण आणि दुसरे जे पद आहे ते नाम यांचा समावेश होऊन एक शब्द तयार होतो एक शब्द तयार होतो. या शब्दांच्या एकीकरणाला कर्मधारय समास असे म्हणतात. तर सामासिक शब्द आणि विग्रह. तर सामासिक शब्द आपल्याला दिलेला असेल, विग्रह आपल्याला तयार करायचा आहे किंवा विग्रह दिलेला असेल किंवा सामासिक शब्द आपल्याला तयार करायचा असेल. तर आपल्याला सामासिक शब्द दिलेला आहे तो म्हणजेच पहिला नीलकमल. त्याचं उत्तर आपलं कसं होईल? नील असे कमल, कर्मधारय समास. पहिले पद कोण असणार आहे? ते विशेषण, दुसरे दुसरे पद नाम. ही जी व्याख्या आहे ती आपल्याला पाठांतर करायची आहे. तर महाराष्ट्र महान असे राष्ट्र, नरसिंह सिंहासारखा नर, अशा प्रकारे तीन उदाहरण होते. ते तीन उदाहरण आपण पाहिलेले आहे. तर अशा प्रकारे हा कर्मधारय समास होता. आता दुसरा म्हणजेच द्वंद्व समास. द्वंद्व समासाची व्याख्या आपण पाहूया. या समासामध्ये दोन्ही पदांना समान महत्त्व, दोन्ही जे शब्द तयार होईल त्यांना समान महत्त्व देण्यात येतो. जेव्हा समान प्राधान्य असलेले दोन शब्द एकत्र येऊन नवीन जोड शब्द तयार होतो तेव्हा त्या समासाला द्वंद्व समास असे म्हणतात. या समासाचे तीन प्रकार पडतात. द्वंद्व समास आहे त्याचे तीन प्रकार पडतात. पहिला प्रकार आहे इतरेतर द्वंद्व समास. सामाजिक शब्द आहे आई वडील. तर विग्रहामध्ये उत्तर काय येईल? तर आई आणि वडील, आणि त्यांना दोन्ही शब्दांना समान महत्त्व, म्हणजे आई आणि वडील दोन्ही शब्द समान, म्हणजे समान महत्त्व त्याला. राम आणि लक्ष्मण, राम आणि लक्ष्मण, अशा प्रकारे इतरेतर द्वंद्व समास.
दुसरा आहे वैकल्पिक द्वंद्व समास. सामासिक शब्द दिलेले आहेत आपल्याला. पहिला खरे खोटे, विग्रह काय होईल? खरे किंवा खोटे. दुसरा आहे ते म्हणजेच बरे वाईट, बरे किंवा वाईट दोन्ही होऊ शकते. वैकल्पिकमध्ये बरे पण होऊ शकते, वाईट पण होऊ शकते आणि खरे किंवा खोटेही सुद्धा होऊ शकते. तिसरं आहे समाहार द्वंद्व समास. सामासिक शब्द दिलेले आहेत गप्पा गोष्टी, गप्पा आणि गोष्टी वेगवेगळ्या वेगवेगळे शब्द लिहिलेले आहेत विग्रहामध्ये. आणि मीठ भाकर एकत्र शब्द होता तर मीठ वेगळा लिहिलेला आहे शब्द आणि भाकर वेगळा लिहिलेला आहे शब्द समाहार द्वंद्व समासामध्ये. अशा प्रकारे तिसरा महत्वाचा द्विगु समास. या समासामध्ये पहिले पद संख्या विशेषण असते, संख्या विशेषण, म्हणून या समासाला द्विगु समास असे म्हणतात. सामासिक शब्द दिले आहेत आपल्याला नवरात्र, नऊ रात्रीचा समूह म्हणजेच नवरात्र. चौकोन, चार कोणांचा समूह, त्याला आपण चौकोन म्हणतो. अशा प्रकारे द्विगु समास आपल्याला सांगतो. तर व्याख्या आहे, व्याख्यावरून आपल्याला पूर्ण शब्द सामाजिक शब्दावरून आपल्याला विग्रह सोडवायचे आहेत. तर सरावासाठी प्रश्न सुद्धा आलेला दिलेले आहेत. तर पहिला आहे सामासिक शब्दावरून समास ओळखा, चार दिलेले आहेत, त्याचे उत्तरे सुद्धा आपल्याला दिलेले आहे. त्यानंतर आपण पाहूया विग्रहावरून सामासिक शब्द तयार करा. आपल्याला विग्रह दिलेला असेल त्या विग्रहावरून आपल्याला तो सामासिक शब्द ओळखायचा आहे. त्यानंतर सामाजिक शब्दाचा विग्रह करा. सामाजिक जो शब्द आहे त्याचा विग्रह करायचा आहे. घनश्याम, आता घनश्याम दिलेला आहे इथे, तर घनासारखा श्यामल अशा प्रकारे त्याचं उत्तर येईल. त्यानंतर आपण पाहूया पुढे योग्य जोड्या लावा. आपल्याला सामाजिक शब्द दिलेले आहेत आणि समाजाचे नाव दिलेले आहे. पहिला आहे ऊन पाऊस, हा द्विगु समासामध्ये येतो, वैकल्पिक द्वंद्व समासामध्ये येतो, कर्मधारय समासामध्ये येतो का इतरेतर द्वंद्व समासामध्ये येतो? तर उत्तर आहे खाली ऊन पाऊस इतरेतर द्वंद्व समासामध्ये येतो. अशा प्रकारे योग्य जोड्या लावा. चार आहेत, ते चारीचे प्रश्न आहेत, त्याचे उत्तरे खाली आपल्याला आहे. पाचवा आहे तक्ता पूर्ण करा. आपल्याला सामाजिक शब्द दिले असेल, विग्रह आपल्याला सोडवायचा आहे आणि समास, अशा प्रकारे सुद्धा प्रश्न येऊ शकतो. पहिला आहे पूर्व पश्चिम, तर पूर्व पश्चिमचा विग्रह काय असणार आहे? पूर्व आणि पश्चिम.
त्याचा विग्रह असणार आहे. आणि समास कुठल्या समासामध्ये येणार आहे? तो इतरेतर द्वंद्व समासामध्ये येणार आहे. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ होता इयत्ता दहावी मराठी व्याकरण समास आणि समासाचे महत्त्वाचे प्रकार. तर नक्की विद्यार्थ्यांना व्हिडिओ आवडला असेल, विद्यार्थ्यांनी आपल्या मित्राला शेअर करा व्हिडिओ आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करा. अशाच प्रकारची नोट्स आणि व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला भेटणार आहे. तर आपण भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.